हाय, नमस्कार. मी sneha कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आज व्हिडिओची सुरुवात पुन्हा एकदा करते आहे माझ्या सुंदर अशा गार्डनमधून. काल सकाळपासनं जी काही घरातली लिव्हिंग रूममधली प्लांट होती ना, ती सर्व मी गार्डनमध्ये आणून ठेवली होती. कारण आपण कितीही म्हटलं ना की indoor plants आहेत, बऱ्याचदा आपण नर्सरीत जातो ना विकत घ्यायला, तेव्हाही ते सांगतात की अगदी अंधाऱ्या रूममध्येही हे प्लांट चालतात, पण चालतात ते, पण तितकेसे हेल्दी राहत नाहीत. कारण त्यांनाही कमी प्रमाणात का असेना पण सूर्यप्रकाशाची, मोकळ्या हवेची गरज असते. सो माझ्याकडे अगदी कॉमनच इंडोअर प्लांट आहेत जे मी लिव्हिंग रूममध्ये ठेवलेले आहेत, जसं की syngonium, money plant, snake plant सर्वात महत्त्वाचं म्हणजे. आणि हे तिन्ही प्लांट छान जातात इंडोअर पण आणि आउटडोअर पण. पण तरीही आठवड्यातनं दोनदा जे आहे मी त्यांना बाहेर ठेवतेच मोकळ्या हवेमध्ये, उन्हामध्ये, कारण त्यांनाही मोकळ्या हवेची, सूर्यप्रकाशाची गरज असते. सोबतच आपण त्यांना जे पाणी घालतो ना ते माती सुकायलाही पाहिजे, म्हणून आठवड्यातून दोनदा छान त्यांना ऊन दिलं पाहिजे. आणि त्यामुळेच जे आहे हे माझे आत बाहेर जे आहे प्लांटचं करणं जरा चालू असतं. पण हे जे दिसत आहे तुम्हाला स्नेक प्लांट, हे खूप मोठं झालेलं आहे आणि ते प्लांटर आहे ना तेही सिरॅमिकचं आहे, खूप वजनदार आहे. शिवाय त्यामध्ये भरपूर माती मावते, त्यामुळे खूप ओझं होतं त्याचं. पण आता विचार करते मी ऑनलाईनही बघितलं आणि डीमार्टमध्येही बघितलं, सिलेंडरला मूव्ह करण्यासाठी जी ट्रॉली नसते का, खालनं त्याला चाकं असतात, ते घ्यायचा. पण I don't think की ते स्क्वेअर शेपमध्ये मिळेल, कारण जितके बघितले ते सर्व राऊंडच होते. आणि हे जे प्लांटर आहे याची बॉटम स्क्वेअर आहे, तो त्या ट्रॉलीजवर म्हणजे फिट होईल का नाही माहीत नाही, पाहिल व्यवस्थित मोजमाप करून घ्यायचा प्रयत्न करेलच मी. आणि हे सिंगोनियम 12ही महिने माझ्या लिव्हिंग रूममध्येच असतं आणि इथे बरोबर अशा भागात आहे की गॅलरीतनं व्यवस्थित ऊन मिळतं याला, ओझरतं ऊन. आणि बघा यांच्या लीव्जमध्ये किती जास्त व्हेरिएशन आहे, कुठे अगदी डार्क ग्रीन आहे तर कुठे छान लाईट ग्रीन आणि व्हाईट कॉम्बिनेशन, तर कुठे अगदीच व्हाईट लीव्ज आहेत. आणि हा पहा, नक्कीच हा पिहूचाच कार्टूनपणा असेल, पानांवर असं लिहून कोण ठेवतं बरं.
सो चला आता प्लांट झाले त्याच्या त्याच्या जागी सेट. 2 दिवस मी पूर्ण ते उन्हात ठेवले, कारण ते आपल्याला भरपूर ऑक्सिजन देतात, पण त्यांनाही फ्रेश एअरची, फ्रेश सनलाईटची वगैरे गरज असतेच. बघा, मी नेहमी म्हणत असते होम डेकोरेशनचा सर्वात स्वस्तातला पर्याय म्हणजे प्लांट्स आहे. आणि माझं पूर्ण घर जे आहे मी प्लांट्सनेच डेकोरेट केलेलं आहे. म्हणजे माझी गार्डन सोडून सुद्धा माझ्या घरात भरपूर प्लांट्स ठेवायचा मी प्रयत्न करत असते.
आणि दिसतंही छान आणि आपल्या हेल्थच्या दृष्टीनेही खूप छान आहे. स्पायडर प्लांट, सॉरी, जे स्नेक प्लांट असतं ते स्पेशली खूप सारं ऑक्सिजन रात्रंदिवस रिलीज करतं असं म्हणतात. सो चला आता बस झालं प्लांट प्लांट प्लांट, आता लागते कामाला. आज ना broccoli आणलेली आहे, 8 दिवस झाले तिला आणून आणि तिचा खरं म्हणजे मी सूप करायला आणलं होतं, पण आरोही म्हणते मला ब्रोकलीचं सूप वगैरे काही नको आहे, मला तू कटलेट वगैरे काहीतरी बनवून दे. सो आता ब्रोकलीचे कटलेटही बनवायचे आहेत आज. शिवाय आता जे आपले असतात महिन्याचे काही दिवस ते माझे झालेले आहेत आणि देवघर ते तसंच आहे. सो आता आज पूजा करायची आहे, छान देवघर क्लीन करायचं आहे. आणि पिहूनी म्हणजे मी पूजा नव्हती करत, पिहूने दररोज सकाळ दुपार संध्याकाळ तिन्ही टाइम दिवे लावलेले आहेत आणि मी तुम्हाला दाखवतेच, म्हणजे पूर्ण ऑइल ऑइल आणि बरंचसं काही करून ठेवलेलं आहे. सो त्यामुळे क्लिनिंग जरा मला जास्त करावी लागणार आहे यावेळेस. सो आज मला हे दोन मेन काम आहेत, एकतर देवघर क्लीन करायचं आहे आणि सोबतच ब्रोकलीचे कटलेट करायचे आहेत. पहिल्यांदाच ट्राय करणार आहे, माहीत नाही कसे होतात ते. सो चला आता कामाला लागते, कारण आरू असे डोळे मोठे करून करून माझ्याकडे पाहत आहे.
हे ना पिहूने 2-3 दिवस आता दिवे लावलेत, त्यामुळे बघा सर्वीकडे असं तेल तेल सांडून ठेवलं. आणि मी म्हणजे मंदिराच्या आजूबाजूनं झाडून पुसत होती, पण अगदीच जवळ जे आहे मी पुसलं वगैरे नाही. सो त्यामुळे हे इतकं असं घाण झालेलं आहे. झालेलं म्हणजे पिहूने केलेलं आहे, त्याला नको नको म्हणत होती, राहू दे बाबा राहू दे, सकाळी एकदा लाव किंवा संध्याकाळी लाव, पण त्याचं नाही, त्याला असं वाटायचं की म्हणजे सततच दिवा चालूच पाहिजे की काय. सो तो सकाळी शाळेत जाताना लावून जायचा, शाळेतनं आल्यावरही लावायचा आणि संध्याकाळीही लावायचा. आणि असं सर्व पसारा जो आहे त्याने मांडून ठेवला होता. आणि आजूबाजूलाही बरंचसं जे काही केलं होतं, पण ते मी आता साईडला केलेलं आहे, तुम्हाला दिसतच आहे. सो सर्वात आधी ना मी सर्व मंदिर व्यवस्थित झाडून घेतलं, कारण त्याने फुलंही खूप वाहिली होती. त्यानंतर अक्षिदा वगैरे म्हणजे असं देवावर टाकून वगैरे बरीचशी पूजा त्याने केली. सो त्याआधी सर्व व्यवस्थित झाडून काढलं. त्यानंतर डस्ट खूप येते आमच्याकडे, भयंकर डस्ट येते, म्हणजे दररोजच पुसावं लागतं. आणि आता तर 4-5 दिवस झाले पुसलेलं नाही, त्यामुळे तुम्ही विचार करू शकता. सो सर्व डस्ट व्यवस्थित पुसते आहे मी. आपण म्हणजे देव विकत घेताना छान रेखीव वगैरे देव असले की आपल्याला लगेच आवडतात आणि आपण पटकन घेतो. तसं देवघराच्या बाबतीतही अगदी कोरीव रेखीव असं देवघर आपण पाहत असतो, पण माहिती आहे का त्याचा आपल्यालाच पुढे जाऊन खूप त्रास होतो. देवही जेव्हा आपण क्लीन करतो ना, तेव्हा ज्या काही पावडरने किंवा दह्याने वगैरे क्लीन करतो, तेव्हा ते जिथे कोरीव असतं ना तिथे जाऊन बसतं आणि लगेच क्लीन करायला म्हणजे खूपच वेळ जातो. तसंच देवघराचंही आहे.
जिथे काही कोरीव काम केलेलं आहे ना तिथे क्लीन करायला भयंकर त्रास होतो मला तरी, त्यामुळे म्हणजे तिथेच जास्त वेळ लागतो. सो चला पण मी व्यवस्थित क्लीन केलं. आणि आता जिथे जिथे पिहूने तेल सांडलं होतं ना, आता हा कागद जो मी देवघरात टाकलेला आहे तो छान म्हणजे वॉटरप्रूफ आहे, त्यामुळे मी थोडंसं विम जेल घेतलं ज्या सॉफ्ट स्क्रबरवर आणि हळूहळू जे आहे तिथनं व्यवस्थित जे ऑइल होतं ते क्लीन करून घेतलं.
मंदिरातनं मी कधीच कापड यूज करत नाही असं खाली अंतरायला, कारण कापड कसं तेलाचे डाग वगैरे कुंकाचे डाग पडले की ते म्हणजे निघत नाहीत, निघाले तरी भरपूर मेहनत लागतेच शेवटी त्याला. पण हा कागद ना अगदी स्वस्तात मिळतो आणि इझिली जो आहे म्हणजे आपल्याला कट वगैरे करून मंदिराच्या शेपनुसार त्याला सेटही करता येतं, शिवाय इझिली क्लीनही करता येतं. जास्तच खराब झाला की फेकूनही देता येतो, काय जास्तीत जास्त 5 किंवा 10 रुपयाला मिळतो. सो म्हणजे माझी वेळही वाचते, मेहनतही वाचते आणि पैसेही वाचतात. आणि चला आता टाईल्सही छान क्लीन करून झाल्यात, मंदिरही माझं क्लीन करून झालं. पिहू जेव्हा म्हणजे पूजा वगैरे करायचा ना तर असं एक वाटायचं की नको करू बाबा, म्हणजे मला माहीत होतं खूप घाण करून ठेवणार तो आणि नंतर मला मेहनत लागेल. पण म्हटलं जाऊ द्या, या निमित्तानेच का होईना मुलांना ना सवयी लागत असतात. आणि आता त्याला कळलं की मम्मी जेव्हा पूजा करत नाही तेव्हा आपण करायची, तशी माझी आरू करत असते संध्याकाळी, कारण सकाळी तिला वेळ नसतो. पण यावेळेस पिहूने दोन्ही टाईम व्यवस्थित पूजा केली. आणि चला आता मी पण देवांना फुलं वगैरे वाहिली. आणि कसं दिसतं आहे माझं मंदिर कमेंटमध्ये नक्की सांगा.
सो देवघर वगैरे सर्व क्लीन केलं व्यवस्थित आणि थोडं आणखी गार्डनिंगचं काम होतं ते केलं मी, शेअर नाही केलं तुमच्यासोबत, पण बरीचशी कामं असतात अशी छोटी मोठी, ती केली. कारण मग पुन्हा पुन्हा शेअर केले की तुम्ही पुन्हा म्हणता की काय तेच ते रिपीट करते म्हणून शेअर नाही केलेलं. आणि त्यानंतर ना थोडंसं आराम केला, आराम म्हणजे झोप वगैरे नाही घेतली, पण असंच मोबाईल जरा स्क्रोल करत बसली, रिकामे कामं म्हटलं तरी चालेल. आणि आता बराच वेळ झालेला आहे खरं तर, पण आता आरोहीला पाहिजेच आहेत कटलेट बनवून. सो आता ब्रोकलीचे कटलेट बनवणार आहे. सो चला आता स्टार्ट करते, कारण मग पुन्हा संध्याकाळचा स्वयंपाकही येतो आणि तसंही लेटच झालेलं आहे. माहित नाही आता हे कटलेट वगैरे खाल्ल्यावर आरोही जेवण करेल का नाही ते. पहिल्यांदा बनवते आहे, खरं सांगते मी आजपर्यंत ब्रोकली विकतही आणली नाही, कधी खाल्लीही नाही. असंच मैत्रिणीसोबत बोलणं झालं, ती बोललीच नाही भाजी करू नको, फारच पानसट लागते, असं म्हणून मी भाजी केली नाही. सूप करायचं आणि मी म्हणजे विकत घेतानाच माझ्या डोक्यात होतं की मला सूप करून प्यायचं आहे ब्रोकलीचं, पण आता आरोही नाही म्हणते आहे तर चला कटलेट बनवते, फायनली बनवते. सो चला स्टार्ट करू.
broccoli इथे कट करून घेतली. मसाल्यांसाठी इथे मीठ, तिखट, जिरेपूड, धनेपूड, मसाला, जिरं बरंचसं काही घेतलं. आणि त्यानंतर इथे बघा पालक, सांबार, लसूण आणि 3-4 हिरव्या मिरच्याही घेतल्या. आणि हे सर्व आता आपल्याला मिक्सरमधनं मस्त असं बारीक करून, बारीक म्हणजे अगदीच बारीक नाही, असं थोडंसं रफ बारीक करून घ्यायचं आहे दरदरीत. तुम्ही म्हणजे पूर्ण हिरव्या मिरच्याही घालू शकता, पण इथे मी 3च हिरव्या मिरच्या घातल्या आणि अर्धा चम्मच जे आहे मी लाल तिखट घालत आहे यामध्ये. आणि सोबतच बाइंडिंगसाठी मी यामध्ये घालणार आहे अर्धी वाटी बेसन. सुरुवातीला मी अर्धी वाटीच घातलं आणि नंतर थोडंसं मला म्हणजे ते कन्सिस्टन्सी जर पातळ वाटली म्हणून आणखी मी जे आहे 2 चम्मच त्यामध्ये बेसन ॲड केलं. आणि सोबतच ना हे जे कटलेट आहेत छान असे वरनं फक्त कुरकुरीत यावे म्हणून मी 2 चम्मच जे आहे तांदळाचं पीठही यामध्ये ॲड करते, म्हणजे वरून मस्त क्रिस्पी येतात. चला बॅटर इथे बनवून तयार आहे आणि त्याचे मस्त असे छोटे छोटे कटलेट जे आहे मी तयार करून घेत आहे. अगदी इझिलीच होतात. आणि ही एक पाव broccoli होती, तर याचे जवळपास 8 ते 9 कटलेट बनलेत फक्त. आणि चला आता छान त्याला आपल्याला म्हणजे डीप फ्राय नाही करणार आहे मी, अगदी शॅलो फ्राय करणार आहे. आणि आता या कढईतच करणार आहे, कारण तव्यावर ना तेल फार उडतं इकडं तिकडं आणि माझ्याकडे जो छान पॅन असतो नॉनस्टिकचा वगैरे तसं काहीही नाही आहे. माझी फार इच्छा आहे, माझ्याकडे होते पण खराब झाले ना, मी लगेचच टाकून दिले, कारण नॉनस्टिकबद्दल बरंच काही ऐकलेलं आहे मी की ते थोडं जरी खराब झालं की त्यामधनं मग विषारी वायू वगैरे निघायला लागतात. सो आता मला नवीन घ्यायचे आहेत, पण माहीत नाही कधी मिळतील, पण तोपर्यंत या कढईचाच पुरेपूर जो आहे मी वापर करते आहे. आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं मी आणि पूर्णच जे आहे कटलेट्स त्यामध्ये टाकलेत आणि हे मस्त आता 5 ते 10 मिनटं ना आपल्याला अगदी असे मस्त भाजून घ्यायचे आहेत. आणि चला तोपर्यंत आता कटलेटसोबत खायला मस्त चटणीही लागेल ना, म्हणून छान पुदिना, सांबार, अद्रकचा तुकडा, 3 मिरच्या घेतल्यात आणि छान त्यामध्ये भरपूर जिरं वगैरे टाकलं आणि मस्त अर्ध निंबू पिळलं आणि हे सर्व आता मिक्सरमधनं फिरवून घेणार आहे. अगदी सोपी चटणी आहे ही, पण चवीला अशी मस्त भन्नाट लागते ना का काय सांगू तुम्हाला.
आणि कटलेटचा तर म्हणजे कलरच बघा, असा मस्त कलर आला याला.
आणि अगदीच कमी वेळेमध्ये हे कटलेट बनलेले आहेत. काय फक्त मिक्सरमधनं फिरवलं लगेच, कारण जास्त काही म्हणजे भिजवावं वगैरेही लागलं नाही, लगेच ते सर्व मिक्स झालं आणि कटलेट हे भाजूनही झाले अगदी 5 ते 10 मिनटात. म्हणजे पूर्ण वेळ जर म्हटलं ना तर 20 मिनटात हे इतके टेस्टी आणि क्रिस्पी असे कटलेटनं बनवून तयार झालेत. बाहेरून ना मस्त क्रिस्पी आहेत आणि आतून बघा काय मस्त सॉफ्ट आहेत आणि कलर तर इतका मस्त दिसतो आहे ना. आणि मुलांना ना असं कलरफुल काही खायला दिलं ना फार आवडीनं खातात. आता मी आधी टेस्ट करून पाहते.
हे कटलेट पहिल्यांदाच बनवले मी आणि खरं सांगते इतके टेस्टी झाले. यावेळेस ब्रोकली पहिल्यांदा घरी आली, पण आता न चुकता दर आठवड्याला ब्रोकली घरी येणार आहे, कारण खूप छान होतात हे कटलेट. आणि ब्रोकलीमध्ये भरपूर प्रमाणात मिनरल्स, कॅल्शियम आणि भरपूर काही असतं असं मी ऐकलेलं आहे की फुलगोबीच्या कितीतरी पट जास्त असतं. पण एक दोन दिवसाआधी ना स्क्रोल करता करता एक व्हिडिओही आला होता की असं काही नसतं बा की जितकं जे काही मिनरल्स, कॅल्शियम वगैरे जे आपले पत्ता फुलगोबीत असतं तेवढंच ब्रोकलीत असतं. पण असंही ऐकण्यात आलेलं आहे की त्याच्या कितीतरी पट जास्त ब्रोकलीमध्ये असतं. काहीही असू द्या, पण कटलेट अप्रतिम झाले. त्यामध्ये संभार आहे, खूप सारं पालक आहे आणि ब्रोकली आहे आणि बरंच काही आहे, त्यामुळे हेल्दी तर असणारच आहे. नक्की नक्की ट्राय करा. आणि मला माहित आहे आता मी हे बनवलं ना, मला दर आठवड्यालाच बनवावं लागेल. चला, नाश्त्याचा एक आणखी एक मेनू जो आहे आता माझ्या रुटीनमध्ये ऍड झालेला आहे असं म्हटलं तरी चालेल. चला आता आरोहीला देते, नाही तर इथे संपून जातील. कसे झाले ग आरू कटलेट? नाटकं पातीचे हा, सर्व संपत आले तरी चेहऱ्यावर नाटकं बघायची.
समजलं नाही.
नाही ना, आता पुन्हा मग बनवणार नाही.
असं नाहीये.
मग कसं आहे?
चांगले झाले.
हो का? बर, आता बनणारच नाहीत पुन्हा.
का?
तुला आवडले नाहीत ना?
असं मी म्हटलंच नाही.
सो चला आता कटलेट वगैरे आम्ही सर्वांनी एन्जॉय केलेत. आरोहीच्या पप्पाला आणि मला एक एकच कटलेट मिळालं, बाकी सर्व आरोहीने फस्त केलेत. पिहूला तर तिखटच झालेत, त्यामुळे पिहूने एक घास खाल्ला आणि नकोच बोलला, कारण तसंही तो काही वेळापूर्वी जेवण केलेलं होतं त्याने, नाहीतर त्यानेही खाल्लंच असतं नक्कीच. आणि आता मी स्वयंपाक बनवते आहे आणि स्वयंपाकात मी आज बनवणार आहे ताकातलं बेसन, म्हणजे ताकातलं पिठलंही म्हणतात, कोणी आंबट बेसन किंवा आंबट पिठलं असंही म्हणतात. सो मी इथे दही घेतलं, छान फेटून घेतलं पाणी टाकून आणि त्यामध्ये एक वाटी जी आहे मस्त बेसन मिक्स केलं. अगदी आपल्या सिंपल बेसन किंवा पिठलं आपण करतो ना, फक्त तसंच असतं. फक्त आपण बेसन पाण्यात म्हणजे भिजवतो. सो इथे ताकात भिजवायचं आहे आणि लगेचच जे आहे अगदी सेम कढीला किंवा बेसनाला फोडणी देतो तशी फोडणी द्यायची आहे. मस्त बनतं हे बेसन. आमच्याकडे आरोहीच्या पप्पांना फार आवडतं, त्यामुळे आठवड्यातनं दोनदा तरी हे बेसन आमच्याकडे बनतंच बनतं.
आणि चला आता बेसन छान इथे बनवून माझं तयार आहे. आणि तुम्ही ना आणखीन म्हणजे हे बेसन ट्राय केलेलं नसेल ना, सो एकदा ट्राय करून बघा, खूपच छान लागतं चवीला आपल्या नॉर्मल बेसनापेक्षा. सो चला आता स्वयंपाक करून झाला, आम्ही आता जेवून घेतो आणि व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला पुन्हा भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत, पण तोपर्यंत अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि छान छान कमेंटही करा, कारण मी तुमच्या कमेंटची फार आतुरतेने वाट पाहत असते. So bye, Tata.